Happy, happy birthday.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता जो तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला जो बर्थडेचा न्यू ट्रेंडिंग स्टेटस बघितला, जर तुम्हाला पण अशाच प्रकारे बर्थडेचा न्यू ट्रेंडिंग स्टेटस क्रिएट करायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप नका करू. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster मध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, जाऊन डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज करत असतो ते सर्व काही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन जॉईन करा. आणि तिथनं जॉईन करण्यास काही प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केला तर आपला चॅनल येऊन जाईल, जॉईन करून घ्या. एडिटिंग बद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असेल, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा आयडी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही मला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला लास्ट छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासमोर जी घंटा येईल तिला ऑल ओव्हर प्रेस करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर गाईज आपल्याला kinemaster application open करायचं आणि हे kinemaster तुम्हाला हवं असेल तर हे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेले आहे, जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. सिम्पली तुम्हाला इथे kinemaster open केल्याच्या नंतर क्रिएट न्यूच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर जो 2 नंबरचा रेशो आहे 9.16चा रेशो सिलेक्ट करायचा आहे, नेक्स्ट करायचा आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला इथे सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेटिंगचा ऑप्शन जे असेल यावरती क्लिक केल्याच्या नंतर एडिटिंगमध्ये इथे खाली फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि बॅक यायचं. बॅक आल्याच्या नंतर सर्वात पहिले तुम्हाला एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्याच्या नंतर इथे तुम्हाला ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल बघू शकता, यावरती क्लिक करून टाकायचं आणि आपल्याला ऑडिओ ॲड करायचं सगळ्यात पहिले. तर सिम्पली आपण ऑडिओ ॲड करून घेऊया. तर इथं आपण ऑडिओ ॲड केलेला आहे. ऑडिओ ॲड केल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं ऐकायचं आहे आणि जिथं हॅपी बर्थडे बोलतोय तिथपर्यंत यायचं आपल्याला, तिथनं समोरील पार्ट कट करायचा आहे. सिम्पली तुम्हाला इथं बघू शकता एक कैचीचा ऑप्शन दिसत असेल बॅकग्राऊंडच्या साईडला, यावरती क्लिक करायचं आणि सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोरील पार्ट कट करायचा आहे. पार्ट कट केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला परत मीडियाचा ऑप्शन जे असेल या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला मी एक PNG दिलेली बघू शकता. ही PNG तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा टेलिग्राम चॅनलवरती. तर सिम्पली आपल्याला परत इथं थोडासा ऐकायचं आहे.
आणि पहिली बीट कुठं पडते ऐकायचं आहे सिम्पली. तर इथं पहिली बीट पडते, ठीक आहे. तर इथपर्यंत येते तुम्हाला सिम्पली ऐकायचं आहे बीटनुसार 4 सेकंद 4 सेकंद 3 पॉईंटपर्यंत येते सिम्पली. आणि इथं तुम्हाला अशा प्रकारे कट करून टाकायचे. इथं पहिली बीट सुरुवात होती इथनं, ठीक आहे. एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, आता एक नंबरला यायचं आहे सिम्पली, लेअरमध्ये जायचं आहे, एक नंबरला यायचं आहे. एक नंबरला आल्याच्या नंतर इथं लेअरचं ऑप्शन जे असेल या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर एक फोटो सिम्पली तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर मी एक फोटो ॲड करून घेतो. तुम्हाला एक फोटो ॲड करायचा आहे सर्वात पहिले, तर मी एक फोटो ॲड करून घेतो. फोटो ॲड केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला या फोटोला अशा प्रकारे झूम करायचे, फुल स्क्रीन करायचे आणि जिथपर्यंत आपलं बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत ठेवायचं आणि याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. कट केल्याच्या नंतर या व्हिडिओवरती फोटोवरती क्लिक करायचं सिम्पली आणि इथं एक नंबरला तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता पूर्ण इकडे या साईडला तुम्हाला याला स्क्रॉल करायचं आहे, जिथनं हा निघायला सुरुवात होईल तिथपर्यंत, ठीक आहे. अशा प्रकारे. आणि जर तुम्हाला कीचं ऑप्शन दिसत असेल बघू शकता, यावरती क्लिक करायचे आणि पुढं स्क्रॉल करायचं आहे, असं एकदम सोपं आहे. आणि याला इकडं सरकवायचं आहे तुम्हाला, थोडंसं इकडे घेऊया. इकडे घेतल्याच्या नंतर या फोटोला तुम्हाला अशा प्रकारे इकडं आणायचं आहे फक्त, ठीक आहे. एकदम सोपं आहे, बघू शकता अशा प्रकारे इथं आणल्याच्या नंतर ओके करून टाकायचं. बघू शकता अशा प्रकारे इकडे हा फोटो निघायला सुरुवात होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला या फोटोवरती जो 2 नंबरचा फोटो आहे इथं बघू शकता हॅपी बर्थडे, या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक ग्राफिक्स डाउनलोड करून घ्यावं लागेल. बघू शकता तुम्हाला ही ग्राफिक्स डाउनलोड करून घ्यायची आहे, ठीक आहे. ही ग्राफिक्स डाउनलोड करायसाठी तुम्हाला इथं खाली गेट मोरवरती जायचं आहे आणि डाटा ऑन करून ही ग्राफिक्स तुम्हाला ॲड करायची. सिम्पली ॲड केल्याच्या नंतर यामधला तुम्हाला जो पण इफेक्ट चांगला वाटेल तो तुम्ही ॲड करू शकता. सिम्पली आपण एक नंबरचाच ॲड करूया आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला परत मीडियाचा ऑप्शन जे असेल वरती, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करून जेवढे पण तुमचे फोटो असेल ते फोटो सिम्पली तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचे. तर मी इथं माझ्याकडे जे फोटो आहे ते फोटो मी ॲड करून घेतो आता. तर बघू शकता मी फोटो ॲड केलेले. फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, एक नंबर ते स्टार्टिंगला आणि आपल्याला फोटो बीटनुसार आता इथं कट करायचे. तर आपल्याला बीट ऐकून घ्यायचे, सिम्पली बीट ऐकून घेऊया. तर इथं बघू शकता इथं बीट पडते सिम्पली, ठीक आहे. इथं बीट पडते, तुम्हाला कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोर पार्ट कट करायचा आहे आणि इथं तुम्हाला एक यावरती क्लिक करायचं आहे. जे अक्षर दिसतं तुम्हाला इथं 4 पॉईंट, यावरती तुम्हाला क्लिक करायचं जेणेकरून इथं एक बीट पडून जाईल, ठीक आहे. अशा प्रकारे स्टार्टिंगला पण आपण एक बीट देऊन टाकूया, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला बीट द्यायचे आणि पुढे ऐकायचं आहे परत. तर थोडंसं छोटं करूया तर आपल्याला बीट दिसतील परफेक्टपणे. तर ऐकून घेऊया. तर सिम्पली इथं बघू शकता इथं एक बीट आहे बहुतेक, ठीक आहे. सिम्पली इथं यायचं आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे कट करायचं आहे आणि इथं बीट द्यायची, ठीक आहे. जिथं पण कुठं बीट आहे तिथं तुम्हाला कट करायचं आहे. आता ऐकून घेऊया परत, इथं बीट पडते, ठीक आहे. तर तुम्हाला बीट ऐकून घ्यायचं आहे आणि तिथं तुम्हाला समोरील पार्ट कट करायचा आहे. कट केल्याच्या नंतर इथं तुम्हाला असं त्याच्यावरती क्लिक करून एक बीट मार्क देऊन टाकायची. तर आता मी फास्टपणे शेवटपर्यंत घेऊन टाकतो जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही, ठीक आहे. तर तुम्हाला सोपं आहे बीटनुसार ॲड करायचं आहे, ठीक आहे. तर मी व्हिडिओ स्किप करतो आता थोडा.
तर आता बघू शकता मी सर्व फोटोला बीट दिलेले आहे आणि फोटो पण कट केलेले एकदम परफेक्टपणे बीटनुसार. ठीक आहे, तर आता तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता एक नंबरच्या फोटोपाशी येते. सिम्पली फोटोपाशी आल्याच्या नंतर एक नंबरच्या फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे क्लिक ग्राफिक्स दिसत असेल, या क्लिक ग्राफिकमध्ये यायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला एक इफेक्ट इथनं डाउनलोड करून घ्यायची. एक क्लिक ग्राफिक्स बघू शकता ओव्हरले ॲनिमेशन 1. ठीक आहे, ही ग्राफिक्स तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे आणि ग्राफिक्स तुम्हाला इथं खाली गेट मोरवरती जाऊन तुम्हाला इथं ऑप्शन असेल बघू शकता, यावरती क्लिक करून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि यामधला तुम्हाला 11 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. सिम्पली बघू शकता अशा प्रकारे जेवढे पण फोटो आहे या सर्व फोटोवरती तुम्हाला 11 नंबरचा 1 मधला एक इफेक्ट ॲड करायचा आहे. फक्त आणि फक्त ओव्हरऑल ॲनिमेशनमधला 11 नंबरचा लास्टपर्यंत जेवढे पण फोटो आहे त्या सर्व फोटोवरती 11 नंबरचा इफेक्ट आपल्याला ॲड करायचा आहे. तर सिम्पली मी ॲड करून घेतो 1 नंबरच्या इफेक्टमधला. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर लास्टपर्यंत ॲड करून घेऊया. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच सोप्या पद्धतीने एडिटिंगचे ट्युटोरियल बघायला मिळतील, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये दररोजचे नवनवीन ट्युटोरियल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे सर्व फोटोवरती. आणि तुम्हाला काही क्वेश्चन असतील, काही एडिटिंगबद्दल माझ्याशी पण काही बोलायचं असेल तर तुम्हाला इंस्टावरती मेसेज करू शकता. आणि काही प्रॉब्लेम आला, कोणती स्टेप कळली नाही तर कमेंट करा. जो पण तुमचा काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल, तुमचा तुम्हाला रिप्लाय देईल. ठीक आहे, जो पण प्रॉब्लेम असेल तो. तर लास्टपर्यंत आपण आता ॲड करून घेऊया. तर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. तर मी व्हिडिओ थोडासा स्किप करतो. जसं की तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला फक्त आणि फक्त ओव्हरऑल ॲनिमेशन 1 मधला तुम्हाला 11 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे सर्व फोटोवरती. ओके, तर मी पूर्ण फोटोवरती क्लिक ग्राफिक्स आता ॲड केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, सिम्पली एवढं झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला त्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे. सिम्पली तुम्हाला इथं बघू शकता लेअरचा ऑप्शन जे असेल या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर मी तुम्हाला इथनं एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन दोन याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला मल्टिप्लायवरती सोडायचं आहे. मल्टिप्लायवरती सोडल्याच्या नंतर जिथपर्यंत आपला हा पहिला फोटो आहे तिथपर्यंत तुम्हाला ठेवायचं आहे आणि या व्हिडिओची समोरील जी लेंथ ते कट करून टाकायची. ठीक आहे, अशा प्रकारे. तर आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथे इफेक्ट ॲड होऊन जाईल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता करायचं काय, हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर सिम्पली आपण हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेऊया. तर व्हिडिओ एक्सपोर्ट झालेला आहे. व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता जे आपले हे फोटो आहे, हे फोटो आता आपल्याला डिलीट करायचे आहे सिम्पली. तर इथं बघू शकता जेवढे पण फोटो आहे हे सर्व फोटो तुम्हाला अशा प्रकारे डिलीट करायचे आहे, जेणेकरून पुढं बीट मार्क तशीच राहील. ठीक आहे, फक्त आपल्याला फोटो डिलीट करायचे अशा प्रकारे. तर मी फास्टमध्ये फोटो ॲड करून घेतो आता, सॉरी डिलीट करून घेतो.
आणि तुम्ही अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की व्हिडिओ बनायला खूप टाईम लागतो आणि खूप मेहनत लागते, तर त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पण मोटिवेट होत असतो. तर नक्की सबस्क्राईब करा भावांनो. तर बघू शकता अशा प्रकारे आता करायचं काय, एवढं झाल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथं जो तुमचा व्हिडिओ आहे तो आता एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आपल्याला इथनं ॲड करायचा आहे. इथे बघू शकता आपण व्हिडिओ ॲड केलेला आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय आहे, सिम्पली आपल्याला याची एक लेअर घ्यायची आहे. लेअर घेतल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथं लेअरमध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला याचा एक डुप्लिकेट लेअर खाली दिसत असेल, बघू शकता 2 नंबरच्या ऑप्शनवरती, यावरती क्लिक करून याची एक लेअर तयार करायची. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथं हा पुढं स्क्रॉल करायचा आहे. पुढं स्क्रॉल केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता, सॉरी जी लेअर आपण ॲड केलेली डिलीट करायची आहे. डिलीट केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर जिथं आपला पहिला फोटो निघतो तिथपर्यंत इथे तुम्हाला सिम्पली बघायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे जिथं आपला पहिला फोटो निघायला सुरुवात होती इथंच. ठीक आहे, सिम्पली इथपर्यंत यायचं आहे. सिम्पली यावरती क्लिक करायचं आहे, कैची साईडच्या कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोरील पार्ट कट करून टाकायचा आपल्याला. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर इथं आपली पहिली बीट इथनं सुरुवात होते, थोडंसं अजून कट करावं लागेल बहुतेक. ठीक आहे, बघू शकता इथनं आपल्याला अशा प्रकारे कट करायचं, एकदम परफेक्टपणे कट करून घ्या, जेणेकरून जो पहिला फोटो परफेक्टपणे इथं निघेल. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला थोडासा अजून कट करून घ्यावं लागेल. मी परफेक्टपणे कट करून घेतो. ठीक आहे, तर बघू शकता इकडे तुम्हाला परफेक्टपणे मी कट केलेला आहे. कट केल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, परत इथं तुम्हाला बीट दिसत असेल, बघू शकता इथं वरती ज्या बीट दिसत आहे सिम्पली या बीटवरती क्लिक करायचं, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि इथं 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला कट करायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे, जसं की तुम्हाला समजलेच असेल अशा प्रकारे तुम्हाला जिथं जिथं बीट आहे तिथं तुम्हाला सिम्पली कट करायचे. अशा प्रकारे 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, व्हिडिओवरती क्लिक करायचे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचं. तर कट आपल्याला कट द्यायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर मी आता लास्टपर्यंत कट देऊन घेतो, जेणेकरून आपला जो व्हिडिओ थोडासा खूप मोठा झालेला आहे, थोडा स्किप करतो. ओके, तर गाईज मी सगळ्या फोटोवरती कट मारून घेतलेले आहे बीटनुसार. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, सिम्पली इथं 1 नंबरला यायचं आहे, पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर परत तुम्हाला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक आणखीन एक ग्राफिक्स तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची. बघू शकता ही वाली ग्राफिक्स तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. खाली तुम्हाला गेट मोरवरती जाऊन डाउनलोड करून घ्यायची किंवा तुम्हाला अशा प्रकारे इथं ऑप्शन दिसेल आणि डाउनलोड करून तुम्हाला इथं बघू शकता 3 नंबरचा इफेक्ट यामधला ॲड करायचा आहे. जेवढे पण फोटो आहे त्या सर्व फोटोवरती आपल्याला या ग्राफिक्समध्ये यायचं आहे आणि 3 नंबरचा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. तर मी आता लास्टपर्यंत ॲड करून घेतो. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा, कारण की बघू शकता तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने मी एडिटिंग शिकवतो आणि बहुतेक आपला व्हिडिओ पण आता पूर्ण रेडी झालेला आहे, दर्शक राहिलेला आहे. तर मी तुम्हाला पुढली प्रोसेस फास्टमध्ये सांगतो. तर मी सगळ्या फोटोवरती ग्राफिक्स आता ॲड केलेले आहे आणि आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला प्ले करून दाखवतो.
तर बघू शकता एकदम कडकपणे बनवून आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण साईजमध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल त्या साईजमध्ये तुम्ही याला एक्सपोर्ट करून घेऊ शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइमच आला असेल तर असेच एडिटिंगचे नवनवीन ट्युटोरियल बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भाग।